महाविकास आघाडीचे उमेदवार महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी आज सांगली लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी खासदार संजय राऊत, काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील, सुमन पाटील यांच्यासह महाविकास आघाडीतले इतर नेते उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली आहे. हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे पक्षाला गेल्यानं काँग्रेसमधून बंडखोरी करत विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या लातूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीनं डॉक्टर शिवाजीराव कोलगे यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शहराच्या मुख्य बाजारपेठेतून रॅली काढण्यात आली. माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे आणि दिलीप देशमुख आणि अमित देशमुख यावेळी उपस्थित होते. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे, माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. जागा वाटपावरून महाविकास आघाडीत कोणताही तिढा नाही असं आदित्य ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं.
असेल सगळे एकत्र काम करत आहोत. काही काही ठिकाणी खेचाखेच होत असते, कारण महत्वाची गोष्ट म्हणजे आमची तिथे ताकद आहे सगळ्यांची म्हणून होत असते आणि प्रत्येकाला वाटतं की महाविकास आघाडीसाठी सीट आम्ही जिंकू शकतो. पण सगळे मतभेद आता बाजूला ठेवलेले आहेत, ज्या काही दा-, दावे होते ते पण संपलेले आहेत, सगळ्या सीट्स घोषित झालेल्या आहेत, कुठेही काही आता काही चर्चा नाही, काही कन्फ्युजन नाहीये, सगळे जसे आहेत, अ, नेमलेले ते तसेच्या तसे लढणार आहेत. आपण पाहत असाल दुसऱ्या बाजूला जी महायुती आहे, मग भाजपा असेल, मिंदे गट असेल, कुठलेली राष्ट्रवादी काँग्रेस असेल, E D I T C B असेल, ह्यांच्यामध्ये भांडण आहेत, ती काही सुटत नाहीयेत आणि ते अजून त्यांच्याकडे उमेदवार मिळत नाहीयेत. देशभरात एक वेगळी लाट वाहत आहे, परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत.
दरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या रायगड मतदारसंघाचे उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी सावित्रीबाईंची वेशभूषा परिधान करत आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.